भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा सध्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मांडा टिटवाळा शहरात जोरदार प्रचार सुरू आहे. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराचा झंझावत सुरू आहे. त्यांनी टिटवाळा शहरात प्रचारात आघाडी घेतली असून कार्यकर्ते घरोघरी जाऊन तसेच अनेक सोसायट्यांमध्ये जाऊन शहरात फिरून पत्रके वाटप करणे, स्टिकर चिटकवणे, नागरिकांशी संवाद साधणे, घोषणा देणे तसेच नागरिकांना भेटून उमेदवारांच्या तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हाबाबत माहिती सांगून पहिल्या मशीनवरील दुसऱ्या क्रमांकाचे बटन दाबावे अशी माहिती मतदारांना देत आहेत. सदर कार्यकर्ते जोरदार प्रचार करत आहे. या प्रचाराच्या निमित्ताने अनेक महिलांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतला आहे. यावेळेला नक्कीच बदल घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे हे टिटवाळा शहरात जोरदार आघाडी घेतल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी KTV न्यूजशी बोलताना व्यक्त केला. यावेळी टिटवाळा शहरातील मतदार तुतारी फुंकणारा माणूस या निशाणीसमोरील बटन दाबण्यास उत्सुक असल्याचे मतदार सांगत आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे टिटवाळा शहर अध्यक्ष मोरेश्वर तरे, सुहास कांबळे, कमलेश नांगरे, महिला उपाध्यक्षा कल्याण डोंबिवली युवती तृप्ती गायकवाड, कविता आढळ, विनायक कालन, काँग्रेस पक्षाचे टिटवाळा शहर अध्यक्ष राजेश दीक्षित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्रीधर किस्मतराव, मनीष चव्हाण, संतोष पवार, संभाजी मोरे आणि अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रचारात संपूर्ण मांडा टिटवाळा शहरातील मतदार राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राहुल गांधी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विचारसरणीला पसंती देत असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे यावेळेला नक्कीच आम्ही बदल घडवून आणू असा आशावाद मांडा टिटवाळा शहरातील मतदार व्यक्त करीत आहेत.
आज भिवंडी मतदारसंघातून भिवंडी मतदारसंघातून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा हे उमेदवार असून हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना आणि इतर घटक पक्ष चांगल्या प्रकारे जोमाने कामाला लागलेले आहेत आणि वार्डावार्डात जाऊन चांगल्या प्रकारे प्रचार करतात आणि सगळ्यांचा प्रतिसाद जनतेचा आम्हाला मिळत आहे आणि आम्हाला नक्कीच शाश्वती आहे का आमची सीट मोठ्या प्रमाणामध्ये बहुमताने लागेल ही आमची अपेक्षा आहे.
जोरात. सध्या तिरंगी लढत आहे असं बोललं जातं आहे. बाळ्यामामांची हवा सध्या सगळीकडे सुरू आहे, काय वाटतंय?
बाळ्यामामांची हवा नक्कीच सगळीकडे आहे. बाळ्यामामांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी विश्वास टाकून त्यांना ही सीट दिलेली आहे आणि ते जनतेमध्ये चांगल्या प्रकारे काम करतात आणि प्रसिद्ध आहेत आणि त्यांची सीट नक्कीच चांगल्या मताने लागणार आहे हे मी ग्वाही देतो आहे.
बाळ्यामामा हे सर्वसाधारण महिलांसाठी, पुरुष वर्गासाठी, युवकांसाठी, युवतींसाठी हे आघाडीचे नेतृत्व आहे. तळागाळातल्या लोकांनी सर्वांनी त्यांचं काम बघितलं आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांचं काम बघितलेलं आहे आणि ते फक्त राजनीतीमध्येच नाही तर समाजकारणामध्ये सुद्धा आहे. आमच्यासारख्या गरीब गरजू महिलासुद्धा त्यांच्याकडे जातात तर खाली हात येत नाही. महिला वर्गासाठी जर ते निवडून आले तर खूप मोठ्या प्रमाणात आनंदाची बाब असणार आहे. आणि आम्ही तिन्ही पक्ष, जे आमचं त्रिकूट आहे, जे आमचं महाविकास आघाडीचं त्रिकूट आहे, जसं शिवसेनेच्या ताई, काँग्रेसच्या ताई आणि मी राष्ट्रवादीची, तर जे काही आमच्या मान्यवरांनी, जे पदाधिकाऱ्यांनी आणि जे आमच्या जे मेन आहेत शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब आणि राहुल साहेब यांनी जो त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे आणि कल्याण तालुक्यामध्ये तसंच भिवंडी लोकसभा संघामध्ये ते विजयी होणारच आहेत. आणि आम्ही
Bluetooth connected.
एक त्यांचा पाठिंबा म्हणून, एक बहीण म्हणून त्यांच्या मागे आम्ही सगळ्या महिला उभा राहणार आहोत.
सोन्याचा भाव वाढलेला आहे, गरिबाला न परवडणार आहे, गॅसचा भाव वाढला आहे आणि महिला वर्गासाठी फार मोठी समस्या आहे, काय सांगाल?
आम्ही त्यांच्याजवळ ही मागणी केलेली आहे आणि बाळ्यामामाला सांगितलेलं आहे आणि गल्लोगल्ली घरोघरी बाळ्यामामांनी जाऊन त्यांची मिटिंग घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे सभेमध्ये सुद्धा की आम्ही याचा दर कमी प्रमाणात आणू आणि महिला वर्गांना जो आत्तापर्यंत त्रास झालेला आहे, प्रश्नच नाही, कमळाबाईला नक्कीच कमळ हे आपण उलटच करणार आहोत. आणि कमळाबाईंनी जे गॅसचे भाव, राशनचे भाव, कोणत्या गोष्टीला टॅक्स नाही लावलेला आहे आणि हा सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला वर्गांना झालेला आहे. महिलांना हा त्रास सोसावा लागत आहे. दिवस रात्र कष्ट करणाऱ्या महिलासुद्धा आहेत आणि दिवस रात्र कष्ट करून घर चालवणारा, हात लावणारा या महिला वर्गच असतो. एक महिलेने जर ठरवलं, एक नारी शक्तीने जर ठरवलं तर सगळं काही करू शकतो. आणि आम्ही बाळ्यामामाच्या पाठिंब्याला उभा राहतोय आणि आम्ही जाहीर आवाहन करतोय की हे नक्कीच कमी करून राहू. हे जे कमळाबाईंनी करून ठेवलेलं आहे, ही जी घाण कमळाबाईंनी करून ठेवलेली आहे, हे राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना हे महिला वर्ग आम्ही बाळ्यामामाच्या पाठीशी आहोत.
टिटवाळा शहरामध्ये आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सर्व मित्रपक्ष मिळून आघाडीवर प्रचार चालू आहे. या प्रचाराच्या दरम्यान आम्हाला लोकांची सहानुभूती आहे. लोकांचा एकच निर्णय आहे की यावेळेस बदल घडलाच पाहिजे. गेल्या खासदारांनी गेल्या 10 वर्षात इथे ढुकूनसुद्धा बघितलेलं नाही आणि बाल्यामामाची अशी ख्याती आहे. बाल्यामामा हा सर्वसामान्य जनतेत वावरणारा माणूस आहे. बाल्यामामाला तिकडच्या सगळ्या गोष्टींची जाण आहे. गरीब दुबळे यांना मदत करणारा उमेदवार आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून लाभलेला आहे. आम्ही सर्व लोक या उमेदवारासाठी अहोरात्र प्रयत्न करून लोकांमध्ये जागृती करून लोकांना जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करण्यास उत्स्फूर्त बोलत आहोत. त्याचा परिणाम नक्कीच आपल्याला येत्या 4 तारखेला 4 जून ना,
हो, निकाल 4 जून.
4 जूनला नक्कीच घडेल आणि बाल्यामामा हे विजय होतील अशी आमची एक आशा आहे. आणि आम्ही देवाचरणी ही प्रार्थना करतो की बालामामा यांनी विजयी रथ होऊन सगळ्या लोकांची सेवा करावी हीच आमची अपेक्षा आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.